नमस्कार. पितृपक्ष म्हणजे काय? भाद्रपद महिन्याच्या शुक्र पक्षाला पितृपक्ष असेही म्हणतात. जे पितरांच्या उद्देशाने पंधरा दिवस श्राद्ध करायचे असते त्याला पितृपाठ व पितृपक्ष असेही म्हणतात. पितरांच्या ऋणातून काही अंशी मुक्त होण्यासाठी हा पितृपाठ आहे. त्या पितृपाठामध्ये आपण काही जी सेवा करायची आहे त्यांची, ते आता आपण बघूया. श्राद्ध हे वेदांपासून आपल्याकडे आलेले आहे. श्राद्ध हे श्रद्धेने केले जाते. स्मृतिकार असे सांगतात की द्वेष, काल आणि पात्र या तिन्ही गोष्टींचा विचार केला जातो. पितरांच्या उद्देशाने जे तर्पण आपण गुरुजींना, ब्राह्मणांना अर्पण करतो त्याला श्राद्ध असे म्हणतात. पुराणांमध्ये श्राद्धेचा उल्लेख आहे. रामायण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता या पुराणांमध्ये आहे. एकनाथ महाराजांनी सुद्धा त्यांच्या चरित्रामध्ये श्राद्धेचा उल्लेख केलेला आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी भगवंताने निर्माण केल्या. पितृयोनी आहे का? पितृ दिसतात का? त्यासाठी दिव्यदृष्टीची गरज असते. अर्जुनाला विश्वरूप दर्शन द्यायचे होते तेव्हा अर्जुनाला पहिल्यांदा काहीच दिसत नव्हते. तेव्हा भगवंताने विश्वरूप दर्शन देण्यासाठी अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली. विश्वरूप दर्शन झाले, पण दृष्टीने जे दिसते ते आपण खरे मानतो, पण त्या पलीकडेही शास्त्राचा आधार घ्यायला लागतो. शास्त्रांच्या आधारे असे सांगितले आहे की ब्राह्मणांच्या आधी जेवू नये, पण भुकेल्यांना श्राद्धेचा सर्व स्वयंपाक देऊन टाकला. त्यावर ब्राह्मण रुष्ट झाले, रागावले. ते एकनाथ महाराजांना म्हणतात, आम्ही इथे थांबणार नाही, आमच्या आधी तुम्ही जेवायला घातले. त्यावेळेस एकनाथ महाराजांनी दिव्य शक्तीने पितरांना आव्हान केले. पितरांना आव्हान केल्यानंतर श्राद्धाला पित्र उपस्थित झाले. ही सर्व परिस्थिती ब्राह्मणांनी पाहिली. ही चारशे वर्षापूर्वीची घटना आहे. एकनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये या पितृपक्षाचा उल्लेख आलेला आहे. पितृलोक अस्तित्वात आहे. आपल्याला आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात समाधानी राहायचे असेल तर आपल्या पितरांचे श्राद्ध केले पाहिजे. श्रद्धेने श्राद्ध केले तर त्याचे पुण्य मिळते. श्रीमद भगवद्गीतेच्या आठव्या अध्यायात असे सांगितले आहे की अग्निर्ज्योतिः शुक्ला षष्णमासा उत्तर अयनम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्मा ब्रह्मा विदोजना. जे परब्रह्माला जाणतात, अग्निदेवताच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, शुभक्षणी शुक्ल पक्षामध्ये सूर्य जेव्हा उत्तर अयनात असतो तेव्हा त्या सहा महिन्याच्या काळामध्ये जो मृत्यू पावतो तो परब्रह्माला प्राप्त होतो. मृत्यूसमयी मन हे मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते. या शुक्ल पक्षामध्ये शुभक्षणी ज्यांना मृत्यू आला असेल तर या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये त्यांना पुन्हा परतावे लागत नाही. धूमो रात्रीस्तथा कृष्ण षष्णमासा दक्षिण अयनम तत्र चांद्रमासा ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. धूररात्र, कृष्ण पक्ष आणि दक्षिणायनामध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्रलोकाची प्राप्ती करतो, पण तो पुन्हा परत येतो. वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय या जगतातून प्रयाण करण्याचे दोन मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तो पुन्हा परत नाही, परंतु जो मनुष्य अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तो पुन्हा परत येतो. अशीच एक पितृकथा आहे. कर्ण हा सूर्याचा पुत्र होता, पण त्याला जन्माच्या वेळी त्याच्या आईने त्यागले होते, त्यामुळे त्याला सुतपुत्र असे म्हणून ओळखले जाते. कर्ण जरी क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यामध्ये त्याला योग्य ती प्रतिष्ठा मिळाली नाही. कर्ण हा पराक्रमी योद्धा होता, अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाने सुवर्णरत्न हिरे याचे दान केले, पण त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये अन्नदान कधीही केले नाही. कर्ण आणि पितृपक्ष ही कथा महाभारताच्या युद्धानंतरची आहे. हा प्रसंग कर्णाच्या मृत्यूच्या नंतरचा आहे. कर्णाच्या मृत्यूची घटना महाभारतातील एक महत्त्वपूर्ण भावनिक घटना आहे. कर्ण हा महान योद्धा असून महाभारताच्या युद्धामध्ये कर्ण हा कौरवांच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनाच्या लढाईसोबत कर्ण हा मरण पावला. त्यानंतर कर्णाचे जीवन संपले, आत्मा स्वर्गात गेला, त्याला पाहिजे ते योग्य फळ मिळाले. पण त्याच्यासोबत एक विचित्र घटना घडली. स्वर्गामध्ये अन्न म्हणून सोने, चांदी, हिरे, मोती त्याच्या ताटामध्ये देत होते, पण त्याला अन्नाचा एकही कण मिळाला नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की मी एवढा दानशूर असूनही मला अन्नाचा कण काय मिळत नाही. त्यावेळेस कर्ण इंद्रदेवाजवळ गेले. इंद्रदेव कर्णाला म्हणतात, स्वर्गामध्ये तुला काही अडचण आहे का? तू एवढा मोठा दानशूर असतानाही तुला कसली अडचण येणार नाही. पण त्यावर कर्ण म्हणतात, मला तिथे अन्नाचा एकही कण मिळालेला नाही. ही विचित्र गोष्ट माझ्या मनात खाते, का का असे व्हायला पाहिजे? म्हणून इंद्रदेव या प्रश्नाचा उलगडा करतात. इंद्रदेवाने त्याला सांगितले की तुझे मूळ कारण हे आहे की तू सोने, चांदी, हिरे, मोती दान केले आहेत, पण अन्नाचा एकही कण तू कधी दान केला नाही. या कर्माचे फळ तुला आत्ता भोगणं भोगायला लागत आहे. तुझ्या पूर्वजांना तू अन्नाचा घासही कधी दाखवला नाही, त्यांचे पितृश्राद्धही तू कधी केलेले नाही. मग इंद्रदेवांनी कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले. पिंडदान कसे करावे, श्राद्ध कसे करावे, या हिंदू धर्मामध्ये या धार्मिक विधीला फार महत्त्व आहे. पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे गोळे, सर्व प्रकारचे धान्य आणि काळे तीळ लावून तीन प्रकारचे मोठे गोळे करतात. या पिंडद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते. पिंडदान करण्याचा उद्देश असा आहे की मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळावा आणि त्याचा पुढील प्रवास सुखकर व्हावा यासाठी हे केले जाते. त्यानंतर इंद्रदेवांनी कर्णाला पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर जाण्याची अनुमती दिली, जेणेकरून तो दान करू शकेल. आता कर्णाच्या लक्षात आले की अन्नदान हे किती मोठे पुण्य आहे. कर्णाच्या या प्रामाणिक विनंतीमुळे इंद्रदेव कर्णावर प्रसन्न झाले व क कर्ण पृथ्वीलोकावर येऊन आपल्या पितरांसाठी त्यांनी दान केले. या काळात कर्णाने अत्यंत महत्त्वपूर्ण पितरांसाठी अन्नदान केले. त्यांच्या या अन्नदानामुळे पित्र त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि कर्णाचाही आत्मा शांत झाला. कर्णाच्या याच कृतीनंतर पितृपक्ष हा पंधरा दिवसाचा काळ यानंतर सुरू झाला. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसाच्या काळात आपण आपल्या पूर्वजांना अन्नदान करू शकतो. धार्मिक कर्तव्य आणि पितरांचे आशीर्वाद मिळण्यासाठी हा पंधरा दिवसांचा कालावधी आहे. आपल्या पूर्वजांची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण हा ह्या पंधरा दिवसामध्ये त्यांची सेवा केली पाहिजे. त्यांच्या त्या योग्य तिथीला आपण योग्य ते काळजी करून योग्य ते दान केले पाहिजे. पितर पंधरा दिवस पृथ्वीलोकावर आल्यानंतर आपण त्यांना अन्न व भोजन देतो. त्यामुळे आपल्यावर ते प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या संसाराला सुख शांती लाभते. जे लोक पूर्वजांचे श्राद्ध व पित्र घालत नाही त्यांना पितृदोष लागतो. हा पितृदोष लागू नये म्हणून आपण पितृपाठामध्ये त्यांच्या योग्य तिथीला आपण अन्नदान केले पाहिजे, श्राद्ध केले पाहिजे, तर्पण केले पाहिजे. ही माझी सर्वांना विनंती आहे. कारण सर्वात मोठं दुःख या आत्म्याला राहून जाते. हा आत्मा शांत झाला तरच आपणही शांत राहू शकतो. ही माझी कळकळीची विनंती आहे. त्यासाठी तर्पण आणि अन्नदान करणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. ओम श्री सर्व पितृदेवताभ्यो नमो नमः. धन्यवाद.